मी चालले फिरायला, तुम्ही पण चला माझ्यासोबत फिरायला. येतंय का कोणी माझ्यासोबत फिरायला? भैया, मला चालताच येईना झालंय. अरे, कुठे गेले सगळे? का नाही येत आहेत सगळे? हाय वर्षा, कशी आहेस? हाय शोभे, हॉस्पिटलला आहे का? का काय झालं वर्षा? हॉस्पिटलला का? काय आलं? दुपारी तर व्यवस्थित होतेस आणि आता हॉस्पिटलला कशाला गेली तू? शोभे, जेवली का? मिस्टरचे checkup. Okay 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 everything is okay ना? हा बच्चा, एव्हरीथिंग is okay ना बाबा? उन्हाळ्यामध्ये हे सगळं काढून टाकलं जातं. आता बघा केवढं झाडं मोठी मोठी झाली ते बघा, आहे की नाही? बाई, पडली असती आता मी. आई, अगं पायाला परत काहीतरी लागलं वाटतं, मला समजत नाही आहे. असं चालायला गेलं की दुखतंय. आज दुपारी मला गादीवरनं खाली उतरायला गेले, माझा हातच असा असं दुमडलाच तो असं, म्हणजे आपण जोर देतो ना मनगटावरती उतर उठ उठताना असा जोर दिला, आयु शप्पथ, माझा हातच दुखावला. कुठे? अय्यो, कुठे जंगलात गेली? <laughs> जंगलात नाही गेली, तिथे झाडं झुडपं आलेली आहेत. जंगलात कशाला मारायला जाते मी? दाखवली ग झाडं येताना. इथंच हे डॉगीचं सगळं बघत होते. त्याचं इंजेक्शनचं होतं, पण त्याच्या जखमा वगैरे दाखवल्या तर काही गरज नाही बोलले. अरे वा, मोक्यावर आली मी, मोक्यावर आली. हे बघा, आज शनिवार आहे ना, आज मंदिर. हे बघा, हे बघा, हा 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 पुट्टू, ह्या पुट्टूला लागले बघितलं, दिसतं का जखम दिसली तोंडाजवळ? हां, याच्यासाठी ह्यांना आता बिस्किट वगैरे खायला खातात नाही. या पुट्टू, आता शांत बस. सगळं खायला व्यायला दिलंय. अंकल, मैं रह गई, मुझे कैसे भूल गए आप? धन्यवाद. आज खरंच खूप गर्दी आहे बघा. आज शनी मंदिर आहे ना इथे, शनिवार आहे ना, तर मारुती आणि शनी मंदिर पूजा एकत्रच. पाऊस आला ना तर पाऊस येऊन गेला. हा बघा, हा पुट्टू, हा पुट्टू, ह्याला इथे लागलंय, ह्याला ह्याला आता हळद लावली त्याला.
हे काय ऍपल द्या.
हा दे. अरे दो दो केले. Thank you.
दे दो उसको भी.
वो नहीं खाएगा.
हा, नाही खाएगा वो. दो दो केला नाही. तुला मी बिस्किट मगाशी देऊन गेली ना, फटकावेन मी. सारखं सारखं नाही खाऊ खाऊ करायचं. तर याला ना इथे जखम झाली आहे, बघा, दिसली का? काल आमच्या अर्णवने मला फोन करून सांगितलं की त्याला आत्या लागलंय, बघ जरा. तर त्याला बघितलं मी, तर मला पहिला वाटलं की काय कुत्रा बित्रा चावला की काय. एक मिनिट हा. तर कुत्रा नाही चावलाय, सो रेबीजचं इंजेक्शन द्यायची गरज नाही बोलले. नॉर्मल हे झालेलं आहे, तर त्याला हळद किंवा नॉर्मल मलम लावून होईल व्यवस्थित. लय भोळा आहे ते, माहिती आहे का? <laughs> तर ना असं लॅब आणि असं स्ट्रे डॉगचं असं कॉम्बिनेशन वाटतं ना, तो लाडका आहे सगळ्यांचा. खाव खाव करते, तुझ्यासारखंच आहे. ए गपे तिकडे. मी काय खाव खाव करते का गधडे? हा, प्रसाद खाते मी. खाल्ला प्रसाद. हा हा, मला चिडवतं तेव्हा मी स- मी ऐकून घेते ना, मग माझं पण ऐकून घ्यायचं. अरे, प्रचंड प्रमाण आहे बघ. आता थोडासा ना पाऊस झालाय बघ, दिसतंय का? ओलं ओलं. सकाळपासून खूप गरम होतं आणि आता पाऊस आला. आता पडली असती ना मी. आपण ना गधडे पण म्हणाल. <laughs> सगळं लिहून ठेव, नोट डाऊन करून ठेव. बिटाडीन पण लावतात ना म- ताई? हो हो. आता मला घरी जाऊन पहिला बघू ते बिटाडीन लोशन आहे का, म्हणजे मग उद्या येऊन हे करेन, त्याला लावेन. आता हळद वहिनींनी लावला. अं, स्नेहल वहिनी आहेत ना, ज्या आमच्या माझ्याबरोबर नेहमी असतात ना, म्हणजे मी त्यांच्याबरोबर असते, तर त्यांचे कसं क्लासेस वगैरे सुरू झाले ना मुलांचे, मग त्यांना खाली येता येत नाही जास्त. त्यांच्या ह्याला लिफ्ट पण नाही, चार माळ्याचे, त्यांचं फोर्थ फ्लोअर. सो तरी पण त्या खाली आल्या, हळद वगैरे घेऊन लावलं. आता मी बघते, माझ्याकडे बिटाडीन लोशन आहे, मागे ठेवलं होतं आणून मी. तर ते बिटाडीन लोशन आणि क्रीम पण मला बघावी लागेल, असेल माझ्याकडे क्रीम. बघते आता उद्या एक मारते फेरी, कामं आवरली की. हो, खाल्ला प्रसाद. केळी केळी अ, लाडू वगैरे पण होते आतमध्ये, पण मी नाही गेले आत. का गेली नाही मी तुम्हाला सांगते. अगं, मी सकाळी अंड खाल्लं ना, म्हणून मी मंदिराच्या आतमध्ये नाही गेले. बरं नाही दिसत असं. सुबह ते एम पी रात्री हिच्याबद्दल काय काय बोललं ग? हा, बोलू देत त्यांना, काय बोलल्याशिवाय.
मी पॉइंट टू पॉइंट बोलते, कळलं का? हां, मी नाही घाबरत कोणाला बोलायला, पण जाऊ दे, उगाच कशाला कोणाचं मन दुखवायचं, कशाला भांडण करायचं, म्हणून मी काही बोलत नाही. मी काही बोलत नाही तरी तुम्ही लोक माझ्या मागे लागतात. हे शोभतं का तुम्हाला असं बोलणं वागणं? हाय सुनील, मस्त आहे. ए तुम्हाला भाजीपाला बघायचं? भाजीपाला आहे बघा, हिरवागार हिरवागार. आमचा सुनील दादा आहे. <laughs> चलो लगे रहो. हाँ, घर कब जाएगा? घर कब जाएगा? दस बजे. अभी एक है डेढ़ घंटा. अंड खाऊन मंदिर बाहेर गेलीस तर मंदिर बाहेर म्हणजे काय, तो रोडच आहे, मंदिराच्या आत नाही गेली मी, तेवढी अक्कल आहे मला. पण विचारा डॉक्टरना, बिचाराला त्रास नको. अगं माधवी, व्हिडिओ काढला आणि फोटो सुद्धा पाठवले, तर ते म्हटले काही एवढं घातक नाहीये, ते चावलेलं नाहीये, चावलेलं असं होत नाही, त्याची स्किन कुठेतरी घासली आहे किंवा त्याला लागलंय किंवा त्याला कोणीतरी मारलंय. मग पेन किलर तर काय दिली नाही कोणी, तर ते म्हणले एवढी आवश्यकता नाहीये, तुम्ही फक्त त्याला हळद किंवा मलम लावा. मग आता माझं बिटाडिन लोशन बघते, नाही तर मग उद्या जाऊन मी ह्याला पण जाणारच आहे ना सोमवारी. तो खातो पितोय व्यवस्थित, त्याच्यामुळे ते टेन्शन नाहीये. मी त्याला आता बिस्किट्स वगैरे घालून आली खायला, पहिला त्यांना खायला दिलं, मग मी माझ्या पुढच्या कामाला गेले. हां, प्रसाद खायला चालतो, प्रसाद खायला चालतो, आपण आतमध्ये नाही जायचं. मला सगळ्यांनी परमिशन दिलेली आहे, समजलं का? अय काय बघून न बघितल्यासारखं? अच्छा, बाय केलात काय? हम्म. अंड खाल्लं तर प्रसाद पण नाही खात. मी खाते अंड, व्हेजिटेरियन आहे. ताई तुम्हाला पर्ल ग्रुप माहिती आहे का? हो हो माहिती आहे ना. सुधीर कुडाळकर यांच्याशी मी खूप वेळा बोललेली आहे. कोरोना काळाच्या दरम्यान <laughs> आमच्या हिरूला सगळेजण बाहेर काढायला जात होते ना, मग त्यावेळेला मी सतत माहिती घ्यायची. मग सुधीर सरांना पण बर बऱ्याच वेळेला फोन केलेले, म्हटलं असं असं आहे, मग ते मला चांगले सजेशन करायचे, गाईड करायचे. ते म्हटले की आपण प्रत्येक वेळेला नाही नडू शकत ना, तर मग त्यावेळेला प्रेमाने सगळं घ्या. मग मी जसं प्रेमाने प्रेमाने घेत गेली ना, तर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या. आता बघायचं तुम्हाला, ही बघा ही कालू, हिला मागे स्किनचा प्रॉब्लेम झालेला ना, हे बघा केस यायला लागले, दिसते का? हे बघा पिंक कलरची स्किन होती ना, ते आता ब्लॅक ब्लॅक, एक मी फटके दे ना, ब्लॅक ब्लॅक झाली. हिला मी निओमॅक म्हणून गोळी आहे, ती ना दहा दहा दिवसाच्या अंतराने एक गोळी, असं तिला चार गोळ्या मी चारल्या होत्या. चार की तिला वाटतं मी आता खाऊच घेऊन आले. दहा साडे मी साडेनऊ दहा शिवाय खाली येणार नाही आहे. नाटकं नाही पाहिजे मला. हे बघा. हां, तुला कळत नाही का सांगितलेलं? काय बिनकामाचं ना माझं डोकं. चल, मी मार देईन तुला. इथे बस, इथे बसून राहायचं गपचूप. <laughs> कसं ऐकतात माझं, तुम्ही नाही ऐकत पण हे लोक ऐकतात. तेव्हा ते आम्ही दोघी पण नव्हतो दुपारी, त्यामुळे मी काही नाही बोलले बाई. सुधीर दादा, ए मला सांगा बरं का, ह्या काय कोंबडेपणा करतायत जरा मला सांगा बरं का, कारण मध्ये मध्ये अशी हे जाते ना. इथं कुठे गेलं, कुठे गेलं चावी, कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली, शा पडली, शा पडली. ठीक आहे, आपला फेक I D आलाय का? म्हणजे काय? आमच्याकडे तर आम्ही तीन रूमवाला खायला करतात, पण तरी आम्ही देतो, कारण त्यांना आपण नाही देणार तर. एक्झॅक्टली. मग जेव्हा मी समजावून सांगितलं ना, तर आता कोणी ना त्रास नाही देत. आणि ही जरा काळू आहे ना ही चंगू, ती ना आगाऊ आहे. ती ना पहिल्या किंवा दुसऱ्या माळ्यावर येऊन झोपते. तिला म्हटलं, अगं एवढी मोठी सोसायटी आहे, तू कुठेही झोपू शकते जिथे पाऊस येणार नाही, तू वरतीच का येते? मग असं वरती आल्यानंतर ना ते लोकांच्या नजरेत येतं. मग मग किती आता तिला हे करायचं? मग मला बघित मी प्रेमाने बोलतच नाही तिला, नुसती ओरडते. मग ओरडलं की मग ती जाते. मला लय वाईट वाटतं, काय करणार कोण नाही, पण करावं लागतं काही काही वेळेला, माहिती, स्ट्रिक्ट व्हावं लागतं, स्ट्रिक्ट, एकदम स्ट्रिक्ट. का तर त्यांची जागासुद्धा इथनं हलायला नको, त्यांना पण पोटभर जेवायला मिळू दे, त्यांचं सगळं व्यवस्थित होऊ दे, म्हणून कधी कधी आपल्याला थोडंसं कडक व्हावं लागतं. खरं की नाही सांगा? जाऊ दे ग, ऐकून त्रास होतो. They are better than human beings. Yes Sudhir दादा. बघ, मोड रूल तोडतो सुनिधी बघ ना. सेम मी पण अपर्णा तात्याला. बरं, जरा आयरिनकडे लक्ष ठेवा, कारण मी आता माझं काम करते, पोरांना खायला वगैरे पण द्यायचं आहे. हाय विद्या, कशा आहेत? मी मस्त. थोडासा दम लागलाय बरं का मला, कारण मी आली ना चालत चालत आली. आता ना मी जरा ना हळूहळू ट्रे साफ करते तुमच्याशी, नाही तर मग मला ब्लॉक कर, म्हणजे काय.
पण मी काम करता करता गप्पा पण मारू शकतो आपण. मला काय फक्त ट्रेच क्लीन करायचे आहेत आणि त्यांना खाऊ द्यायचं आहे. मी आता भेळ खाल्ली मैत्रिणीसोबत आणि घेतलं, त्याच्यामुळे आता मी जेवणार नाहीये. आता.